मुंबई ब्रेकिंग न्यूज मुंबईत सैनिकांचा आक्रोश मुख्यमंत्री शपथ घेत असताना आझाद मैदानाकडे जाणाऱ्या सैनिकांना पोलिसांच्या अळवणूक मुंबईत आज एकीकडे नवनियुक्त मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्यासाठी सज्ज आहेत तर दुसरीकडे आझाद मैदानात सैनिकांच्या आक्रोशाचे चित्र दिसत आहे आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या सैनिकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांना आझाद मैदाना कडे जाण्या पोलिसांनी रोखले आहे अजून काय काय झाला ते बघूया चव्हाण आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा आझाद म्हणताना ग्रामीण सैनिक पीक मागतोय न्यायाची पीठ प्रधानमंत्री साहेब येत आहे तरीसुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला फक्त वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटरपर्यंत जसं एक कोणी आतंकवादी कसे आहे तसे येणार आहे वा म्हणून आम्हाला डिटेन करताय आणि आमचे पोलीस बिचारे मजबुरीने बिचारा आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जेव्हा न्यायनी पाहिजे आहे भीतनी मागायचा पाहिजे म्हणून तिथं फक्त नाटक चालू आहे मी न्यायाची भीक मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायला मोदी साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून लिहिलं हिंदुस्तान ना मर देता का कशा मरतारा फेरीत लावतो मुख्यमंत्री साहेबांना सांगू शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण थांबव आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना फोटा लाख मारली आकडा सांगत येता आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारायला जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेतायत तुम्ही सांगताय या आमच्या तुमची समस्या घेऊन आणि तुम्हीच लोकांना गुलाम बनवताय तुम्हीच लोकांना भेटू देत नाही अरे घाबरतायत तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक मागतो मी जय हिंद वंदे मातरम जय श्रीराम